शिंदेंच्या मुख्यमंत्रीपदाला अजितदादांचा विरोध होता असा मोठा दावा खासदार संजय राऊत यांनी केलेला आहे. शिंदे सीएम नकोत असं तटकरे, अजितदादा आणि वळसेंनी सांगितलं असंही राऊत म्हणाले. महाविकास आघाडीमध्ये जाण्याआधी शिंदेंच्या सीएम पदाला भाजपा सुद्धा विरोध करत होता असा देखील दावा राऊतांनी केलाय.
माननीय शरद पवार साहेब असतील, राहुल गांधी असतील, यांच्याविषयी मी इतकं सांगेल की या दोघांचं एक मत होतं, या सरकारचं नेतृत्व एक अशा चेहऱ्याने करावं की महाविकास आघाडीतल्या प्रत्येक घटकाला ते मान्य होईल. एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदी नकोत, आम्ही त्यांच्या हाताखाली काम करणार नाही, हे सांगणारे सगळ्यात आधी सुनील तटकरे, अजित पवार आणि दिलीप वळसे पाटील. आम्ही सिनियर आहोत, आम्ही ज्युनियर माणसाच्या हाताखाली काम करणार नाही, ही त्यांची भूमिका होती. दोन हजार एकोणीस साली जेव्हा मुख्यमंत्री पदावरून भा भाजपा आणि शिवसेनेमध्ये वाद सुरू झाला होता, विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी एकनाथ शिंदे यांचीच निवड झाली होती आणि शिवसेनेकडून शिंदे यांचंच नाव पुढे गेलं असतं. पण भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी, ते वरिष्ठ नेते आता मंत्रिमंडळात आहेत सगळेच, त्यांनी आम्हाला निरोप पाठवला होता. दिल्लीचा निर्णय काय येईल तो माहीत नाही मुख्यमंत्री पदाबाबत, पण आम्हाला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री चालणार नाहीत हे फडणवीसांपासून भारतीय जनता पक्षाच्या आता आताच्या सर्व प्रमुख नेत्यांची तेव्हाची भूमिका होती. शिंदे तेव्हा कोणालाच नको होते.
संजय राऊत असं म्हणाले की शिंदे हे मुख्यमंत्री म्हणून तटकरे, अजितदादांना नको होते.
हां,
संजय राऊतांनी आज असा आरोप केलाय की शिंदे हे मुख्यमंत्री म्हणून अजितदादा, तटकरे, वळसेंना नको होते.
मला नाही माहिती काय.
दोन हजार एकोणीस साली ना जेव्हा त्यांनी भाजपाशी पहिली चर्चा केली तेव्हा भाजपा नेत्यांना मुख्यमंत्री नको होते एकनाथ शिंदे. नंतर राष्ट्रवादी आणि काँग्रेसशी चर्चा झाली तेव्हाही अजित पवार आणि तटकरेंना देखील ते मुख्यमंत्री नको नको होते.
नाही नाही आता काय मध्ये हे सगळं यांच्या चर्चेमध्ये हे उच्च नेते जे आहेत ते सग सहभागी होते, त्याच्यामुळे मला काहीही माहिती नाही. मी त्याच्यामध्ये शून्य.
तिन्ही पक्षांना मुख्यमंत्री नको.
मला जे काय माहिती आहे ती जी आहे पक्ष स्थापन झाला आणि त्याच्यानंतरचा काही काळ, या गोष्टी मला माहिती आहेत, त्या मी तुम्हाला मी सांगेन.